आता झाल्यात लाटून.
झालं, बंद केल्या तर वर पंक्ती उठली अशी बघू म्हणलं आणि दोन चवडी.
हा, ह्यानीच होय कट करावे उलतानाच होय.
ती एक टोपला ना मोडून पेर.
मधी फुगतंय का ती खालनी हे हात घातल्यामुळं? हा हा,
हॅलो, महिला मंडळीने फक्त महिला मंडळात वाढायला सहकार्य करावे. काही महिला मंडळीने महिला मंडळाला आपलं आपलं वाढायला सहकार्य करावे.
एक चपाती एक माणसाला भरपूर होत असेल. हा,
नाही.
तीच की सरत नाही. असे चार बसणार का पाच आपल्या रेग्युलर? तीन का
खाणार असले तर तीन आणि जरा कमी खाणार असले चार. आपल्या घरच्या चपात्या.
घरचे?
तीन होते. चार चार होतात.
ती भाजत नाही का? उलट उलटण्याची गरजच लागत नाही. हा, सवय झाल्यामुळे पण गरम असेल ना भरपूर ना?
हा.
अजून बघायच्यात का? माघार नेलं नाही तो. हे फक्त माऊली एकाच आपला प्रसाद म्हणून ना.
हा हा
हे कुठने बनवून का आपण हे कुठने बनवून आणले?
हा इथे बनले रात्री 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 म्हणले.
हिथंच होय. कधीपासून? रात्री होय. अरे बापरे.
दहा वाजता सुरू केलं.
होय, खव्याचं
खवा, खोबरा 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 खवा.
खोबरं पोह्या मागच्या बाजूला.
हे आमटी
ए लेऊ नाही त्या कोपऱ्यात राहिल्या आता. बस आता काय नाही, आले यार.
झालंय का मग? नको नाही करा.
आता आले यार.
मग नका मग बा, ती करता तिकट.
गोविंदा गोपाळा जेवी तू कृपाळा पांडुरंगा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तुगा कृष्णा पांडुरंगा, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नर हरी पांडुरंगा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तुगा कृष्णा पांडुरंगा. ऐसी ग्लानी करिता Vitthal पावला, नैवेद्य जेविला नामयाचा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तुगा कृष्णा पांडुरंगा. पुंडलिक वरदा हरी Vitthal श्री ज्ञानदेव.
हरी Vitthal श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
या सावकाश वारकरी सावकाश होया.
कोणीतरी घेत राहते.
बकेट आहे त्या संपूर्ण आपापलं आसन घेऊन पंक्तीमध्ये फिरणे, एका जागेवर उभा राहू नका.
अ, नमस्कार. अ, आम्ही पुन्हा अन्नदान याला सगळ्यात जास्त महत्व, भंडारा जेवणाचं नियोजन हे मालकाने तरी दिंडी चाल पुढे आहे. सर्वात जास्त महत्व
हा.
आणि सर्वात जास्त महत्व हे वारीमध्ये जे अन्नदानाचं महत्व म्हटलं ते भंडारा जेव घालण्याचा कार्यक्रम आमचा वर्षी विलक्षण कमतर सोहळा सुद्धा त्या वर्षी आणि दहा हजार भरपूर यावर्षी कमी आहे अन्नदानाला, याच्यामुळे आहे की अन्न हे त्यातली त्यात पूर्ण आणि सुद्धा म्हणून आमचे सुद्धा मालकर हे अन्नदानाला जास्त महत्व. हे हा सोहळा आपला तीस दिवसात, एकोणतीस दिवसाचा, गंगाखेड ते आळंदी सोहळा झाला होतो समाधी सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी.
आपला किती दिवसाचा सोहळा आहे? कुठून कुठपर्यंत?
इथलं स्वरूप म्हणजे स्थळ आहे मा आपल्या आहे तरड स्थळ, त्या ठिकाणी आता यावर पांडुरंगाचा सुद्धा सोहळा इथं थांब हा म्हणजे टप्प्याला थांब इथला त्यांचा जेवणाचा एखादा कार्यक्रम आटोपला आटोपला की पुढे हे होत याच ठिकाणचं नाही
आणि पांडुरंगाची तर ती
नेमकी झालेली आहे. आज पांडुरंग महत्व देऊळगावकर यांना दिलेला आहे. दुधाटे देऊळगावकर पार पडलेले आहे. गेल्या वर्षी होती, दरवर्षी अशी पार पडते. हा आमचा मुडेकर महाराज ते दर तीन वर्ष झाले हे अन्नदानात
आपल्या दिंडीचं पासून आपली दिंडी
दिंडी तसं जर महाराजाच्या हातावर जर विचार दोन तेरा पासून महाराज पूर्णतः कार्यक्रम दिंडीचा
आणि त्या अगोदर
काका जे कर त्यांच्या हातावर हा सोहळा आधी पार पडत होता. त्याच्या अगोदर मारुत्र महाराज
याच्यातून तुम्हाला अनुभव.
आम्हाला एवढंच, बाकी गोष्टी कोणी काहीही सांगत पण आमच्या मनाला एकदम वाटतंय की खरंच परमात्मा आहे, परमेश्वर आहे, परमार्थ हा एक अटळ गोष्ट आहे आणि ती केलीच पाहिजे. या वारीतून आम्हाला हे पुण्य लाभतं आणि आमचं समाधान.